गुड मॉर्निंग ताईंनो, सगळ्याजणी कशा आहात? तर बाहेर गेल्यामुळे कसं तब्येत वगैरे बिघडते आपली, त्याच्यामुळे मग मी हा जो व्हिडिओ आहे ना, पार्ट 1 मी आधीच टाकलेला होता आणि हा आहे पार्ट 2. आणि याच्यामध्ये कसं सगळ्या पोरींचा डान्स वगैरे आहे, त्याच्यामुळे तब्येत चांगली नसल्यामुळे मग मी थोडा लेट टाकत आहे, कारण की आवाजच येत नव्हता माझा, आवाज पूर्ण बसला होता. बाहेर गेलं की तशी तब्येत बिघडतेच म्हणा आपली, तर त्याच्यामुळे मग थोडा लेट टाकत आहे व्हिडिओ. आणि आपण पाहू शकता ह्याचे मोकल्या किती तयारी करून बसलेले आहे. आणि साऊथ म्हटल्यानंतर एवढी ऊन होती ना, भयानक ऊन होती ग्राउंडवर. आणि ह्या मुली सकाळी 7 वाजतापासून आलेल्या होत्या इकडे. आम्ही तरी दुपारी आलो, पण सगळे पॅरेंट्स लोक आपापल्या मुलांना घेऊन सकाळी 7 वाजता आलेले होते या ग्राउंडवर. पण खूप ऊन होती आणि मुलांचा स्टॅमिना पण बघा, सकाळपासून तर हा प्रोग्राम स्टार्ट झाला जवळजवळ म्हणजे 5ला वगैरे, तर तेव्हापर्यंत एकदम फ्रेश होत्या सगळ्या मुली आणि छान प्रकारे डान्स पण केला त्यांनी, म्हणजे भरतनाट्यम खूप छान परफॉर्मन्स दिला सगळ्या मुलांनी.
हो का? तरी पण छान आहे तुमचं. छान आहे.
வீடியோ போட்டோஸ் எடுத்துருவோம்னா
हा, व्हिडिओ सेंड.
வீடியோகிராஃப்ஸ் நீங்க யாராவது இருக்கீங்கன்னா ப்ளீஸ் நீங்க உள்ள வர்றதுக்கு அலோட் கிடையாது.
जय महाराष्ट्र.
It's a kind request.
Jai Maharashtra.
International world रेकॉर्डसाठी जर हा परफॉर्मन्स होत असेल तर खूपच अभिमानाची गोष्ट आहे ही. आपलं लहानसं लेकरू तिथं परफॉर्मन्स करते, त्याच्यामुळे मग प्रत्येकजण आपापल्या राज्याचा नारा लावत होता आणि आम्ही पण लावला आणि खूप छान वाटत होतं, अभिमान वाटत होता आम्हाला तिथे. आणि मुलं पण एकदम तयार झाली होती डान्स करायला आणि स्क्रीनवर पण दिसत होतं. आणि सगळे मुली जे आहेत ना, तर सगळ्या ग्राउंडवर होत्या, कारण की 3000 जे भरतनाट्यमचे विद्यार्थी होते ना, ते स्टेजवर सोबत डान्स करणं शक्य नव्हतं. आणि एकेका ग्रुपचा जरी डान्स घेतो म्हटलं ना, तर म्हणजे अर्धा घंटा आणि प्रत्येकाला अर्धा अर्धा घंटा देणं हे पण शक्य नव्हतं. तर त्यांनी काय केलं माहीत आहे का, ग्राउंडवरच सगळे स्टुडंट म्हणजे 3000 स्टुडंट त्यांनी ग्राउंडवरच उभे केले. आणि उभे कशा प्रकारे केले ताईंनो माहीत आहे का, नटराजची जी मूर्ती आहे ना, बरोबर सेम तसाच आकार दिलेला आहे त्यांना, बरोबर उभे केलेले आहेत ते नटराजच्या मूर्तीसारखे. पण ते आपल्या मोबाईलमध्ये नाही घेता आलं. जर ते माहीत आहे का, ड्रोननीच घेतलं त्यांनी सगळं ते चित्र. आणि ड्रोनचं जर आलं ना कधी व्हिडिओ वगैरे, तर मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेन मी.
ड्रोनमुळे कसं वरून सगळं दिसते आणि ती मूर्ती पण कशी तयार केलेली आहे मुलांनी, ते पण सगळं दिसते. आणि खूप छान परफॉर्मन्स झाला मुलांचा. आणि सगळ्या पण एवढ्या छान दिसत होत्या ना, खूपच क्यूट दिसत होत्या. आणि सगळेजण शूटिंग काढत होते आपापल्या मुलांची. पिंक आणि ब्लॅक जे कॉम्बिनेशन आहे ना त्या कॉस्ट्यूमचं, तर ते आमची दीदी आहे छोटीशी, ते दिसत आहे. आणि 28 मिनटाचा कंटिन्यू डान्स म्हटलं म्हणजे ताईंनो ही काही गंमत नाही आहे आपली, कारण की साधं 2 मिनटाचा जरी डान्स करतो म्हटलं ना तर आपल्याला थकल्यासारखं होते. आपणच काय मुलांना पण 5 मिनटाचा जरी डान्स असला ना तर मुलं खूप थकतात, पण हा 28 मिनटाचा डान्स होता. त्याच्यामुळे या मुलांचं जेवढं कौतुक करावं ना तेवढं कमीच आहे. आणि डान्स पण नुसता नॉर्मल डान्स नाही आहे, साधासुद्धा डान्स नाही आहे, तर ते आहे भरतनाट्यम. आणि आपल्याला तर माहीतच आहे किती कठीण असते ते, त्याच्या स्टेप वगैरे किती कठीण असतात, पण तरी मुलांनी इतका छान डान्स केला ना तो, खूप छान. आणि त्यांचे कॉस्ट्यूम पण एवढे छान होते ना, कलर कॉम्बिनेशन एकदम छान आणि सगळं कसं कलरफुल दिसत होतं ग्राउंडवर, एकदम कलरफुल. सगळं कसं ट्रॅडिशनल होतं आणि मेकअपसुद्धा खूप छान केलेलं होतं. ती जे मेकअप करणारी होती ना, खूप छान मेकअप करून दिलं होतं त्यांनी मुलींचं आणि खूप छान दिसत होतं. मुलींच्या परफॉर्मन्ससाठी माहीत आहे का ताईंनो, कंटिन्यू जवळजवळ 3-3.5 महिन्यापासून प्रॅक्टिस चालू होती. कारण की म्हणजे अर्धा घंटा म्हटलं म्हणजे 28 मिनिट म्हटलं म्हणजे मग स्टेप बाय स्टेप डान्स करणं मुलींचं, एकही स्टेप चुकली नाही पाहिजे. त्यासाठी माहीत आहे का टीचरनी खूप कष्ट घेतले त्याच्यासाठी. आणि टीचरनीच नाही तर घरी आल्यावर आपापल्या मम्मीने पण खूप मेहनत घेतली. मम्मींची पण खूप मेहनत आहे याच्यामध्ये, कारण की घरी आल्यावर पण परत तेच ते तेच ते शिकवणे, तोच डान्स परत रिपीट करणे, काही असलं की चुका सांगणे, हे सगळं आपलं काम असते. टीचरचं पण असते आणि मम्मीचं पण असते. त्याच्यामुळे मम्मीची पण खूप मेहनत आहे याच्यामध्ये. आणि आपण पाहू शकतो इतका छान डान्स केला ना त्यांनी, एकही स्टेप त्यांची चुकली नाही की काही मागं पुढे झाली असेल, एकदम परफेक्ट केला. आमच्या दीदीने तर परफेक्ट केला, कारण की सगळं तिचं नवल करत होते. एवढी छोटी असून एवढा कसा काय परफॉर्मन्स करत आहे बा एवढा 28 मिनटाचा, सगळे नवल करत होते. माहीत आहे का, जेव्हा हा परफॉर्मन्स झाला ना, तेव्हा सगळे तिचे पप्प्या घेत होते, कारण की एवढ्या कमी वयात शक्यच नाही एवढा मोठा डान्स करणं, 28 मिनिटाचा डान्स करणं. तर तो आमच्या दीदीने करून दाखवला सगळ्यांसमोर आणि ही खरोखर खूप अभिमानाची गोष्ट आहे. खूप छान वाटलं आम्हाला. तिनेच नाही तर तिच्या जे फ्रेंड होत्या ना, तिच्या मैत्रिणी, त्यांनी पण डान्स करून दाखवला आणि सगळ्या मुलींचं खूप कौतुक केलं आम्ही आणि खूप छान वाटलं त्यांचा डान्स वगैरे पाहून आणि तो पण इंटरनॅशनल world record पाहून आणि खूप अभिमान वाटला आम्हाला. या परफॉर्मन्ससाठी माहीत आहे का, दीदीने खूप मेहनत घेतली. आपण तर मेहनत घेतोच मुलांसाठी, पण मुलांनी पण मेहनत करायला पाहिजे, तेव्हा कुठं त्याचं फळ मिळते. नुसतं आपणच मेहनत करून काही फायदा नाही आहे, मुलांनी पण केलं पाहिजे. आणि तिला एवढी आवड आहे ना याच्यामध्ये, डान्समध्ये खूपच आवड आहे. दिवसात ती कितीतरी वेळा डान्स करत असते गाणं लावून आपलं, म्हणजे खूप आवड आहे तिला. तर त्याच्यामुळे तिची पण याच्यात खूप मेहनत होती. आणि सगळा डान्स वगैरे होऊन संपला आणि नंतर आलो आम्ही जेवायला, कारण की सकाळपासून सगळे उपाशी होते. नंतर मग हॉटेलमध्ये जेवायला आलो आम्ही. आणि मुली पण, आपण तरी राहू शकतो पण लहान मुली नाही राहू शकत जेवायच्या. हो रे,
तिघांनी
तिघांचे व्हाईट.
म्हणजे कुठून त्या आतून निघाले की त्या रोडवरून निघाले, त्या त्या बोर्डिंगच्या रोडवरून?
काय ग?
थांबा म्हणा जागेवर.
आणि दीदीच्या निमित्ताने माहीत आहे काय, माझ्या पण भरपूर ओळखी झाल्या आणि एकदम जीवाभावाच्या मैत्रिणी तयार झाल्या माझ्या पण. चिकन, हे चिकन ग्रेव्ही ना, ते पण चिकन ग्रेव्ही, हे पण चिकन ग्रेव्ही. आणि हे आहे अनुसाठी स्पेशल मागवलेले
क्वांटिटी.
क्वांटिटी.
इकडे साखरच असतात यार.
जाऊ दे मग, तोंड खराब होते, टेस्ट जाते सगळी तोंडाची.
मला वर्ल्ड रेकॉर्ड मिळलं.
कॉंग्रॅच्युलेशन दिदू.
Thank you. उद्या माझा बर्थडे.
हो, कॉंग्रॅच्युलेशन.
एकटी उभी नाही राहत बा.
कॉंग्रॅच्युलेशन दोघांना पण, दोघींना पण. आणि माहीत आहे का, दोघींना पण, दोघींना तुम्हाला काय काय मिळालं? मेडल मिळालं, सर्टिफिकेट मिळालं आहे ना. दोघींना पण कॉंग्रॅच्युलेशन.
असेच लावत होते झाड हे पहा, त्या फोटो काढतात ते बरेच दिवसानंतर.
खूप दिवसानंतर मेहंदीचं झाड पाहत आहे मी. खरंच लहानपणी आम्ही याचं काय पत्ते, हो, आणि कपड्यांना बांधून ठेवायचं ते हाताला. बापरे, हो, चिमणीचा गू पाहिजे आणि कात पाहिजे, बापरे बाप.
थकली का दिदू आता?
खूप. अच्छा, म्हणजे हे पहा, असा चालू झाला, असाच खतम झाला.
तू किती वाजता गेली होती?
मी गेलती 2 वाजता.
अह रूमवरून किती वाजता निघाली तू?
6.
म्हणजे दिदू माहीत आहे का, सकाळी 7 वाजतापासून तर आता वाजलेले आहेत 9, 9 वाजेपर्यंत म्हणजे बाहेर होते.
लग्नापासून पहिला टूर आहे त्याच्यामध्ये.
डान्स परफॉर्मन्स होता दिदीचा. आणि हे रेस्टॉरंट खूप छान होतं ताईंनो. छानपैकी आम्ही जेवण वगैरे केलं मग सगळ्यांनी आणि मस्त पोटभर जेवण केलं. आणि तिकडे कसं भातच असल्यामुळे कसं 2-3 दिवसापासून आम्ही भातच खात होतो. पण मग नंतर मग छान पोळी भाजी जेवण केलं आम्ही आणि छान वाटलं जेवण करून. तर अशा प्रकारे आमच्या राजीवचा परफॉर्मन्स झाला ताईंनो. तामिळनाडूमधील सेलम या ठिकाणी वर्ल्ड रेकॉर्ड होता तो, इंटरनॅशनल वर्ल्ड रेकॉर्ड. आणि खरोखर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक कराल, शेअर कराल, सबस्क्राईब कराल ताईंनो. धन्यवाद.